महाराज सीता माऊलीला रामाजवळचा माणूस आला आणि ती ज्या वेळेला ऐकायला मिळालं तेव्हा सीता माऊलीला वाटलं की आता आता येड्या कशाला नादाला लागलाय, मी तिकडं अयोध्येकडे जाणार, रामाकडे जाणार, असं सीता माऊलीला वाटायला लागलं.
हरिखा चलवलाय स्वानंदे पसरनिया बाया आलिंगिले कपिराय जेविका माया प्रिय पोत्रा.
सीता माऊलीने महाराज दोन्ही हात पसरलं, आनंदाविषय आनंद निर्माण झाला आणि आपल्याला वाटलं जसं आपलं एखादं पोरग चांगलं खेळावं, कुस्ती असू द्या, क्रिकेट असू द्या, काही बी असू द्या, आणि त्या पोराचा आईला आनंद होतो. तशा प्रकारे हनुमंताने सांगितल्यावर पोरासारखं वाटायला लागलं, बाळा म्हणून असणारी मिठी घातली.
सीतेसी सुख झाले गाडे पुत्र सुख प्रण त्या पुढे हनुमंत वाडे कोरे प्रेम परी पड पर्यंता.
ज्या वेळेला सीता माऊलीला बघितलं महाराज, सीता माऊली एवढ्या आनंदात झाल्यावर हनुमंतरायाला वाटलं की याच्यासाठी केला होता तास, माझा असणारं काम फत्ते झालं, हनुमंताला आनंद झाला. अशा प्रकारची वार्ता झाली.
श्रीराम भरत लक्ष्मण देवर दोघे सुख रूप महावीर. हे ऐकताची हे ऐकताची उत्तर सुख अपार मज झाले.
सीता माऊलीला असणारा आनंद झाला महाराज. का झाला? नवरा दीर चांगली आहे की, सुखात आहे की, खुशाल आहे की, आजच्या ज्या वेळेला वाटलं त्या वेळेला तिला आनंद झाला. आणि सीता माऊलीला पाहिल्यावर हनुमंत बाप्पाला आनंद झाला.
मज येत समासा पाठी श्रीरामाची कथा गोष्टी आज ऐकली तुझ्या कुटी धन्य दृष्टी हनुमंतो.
सीता माऊलीने खरं हनुमंताला सांगितलं, अरे हनुमंता, सहा महिने झालं, सहा महिने झालं मला आमचं घराण्यातलं काहीच कळलं नव्हतं, त्याचं काही कथानकच माहित नव्हतं. कोरोना सारखी माझी अवस्था झाली होती. नवरा बायकोकडे बघत नव्हता, बायको लेकराकडे बघत नव्हती. ती जसं दोन वर्ष गेली तशी सीता माऊलीची सहा महिने गेली. पण हनुमंता तू ज्या वेळेला वार्ता सांगितली त्या वेळेला मला आनंद झाला.
मरतया अमृत पाना
हरी हरी.
सुखतया मिना मिळे जीवना दुःखाळी मिळे मिष्टान देवी तुझे वचन हनुमंता.
हनुमंता बाप्पा, मरायला लागल्यावर कुणी पाणी पाजावं, कुणी असणारा पंचपक्वानाचं ताट आणावं, एखाद्याला मूल नाही झालं त्याला मूल व्हावं, एखाद्याला आजारी पडल्यावर डॉक्टराचं औषध लागू पडावं, अशा प्रकारचा आनंद सीता माऊलीला झाला.
श्रीराम स्वरूपाची कथा
हरे हरी.
करलासी हनुमंता ते मुखी ब्रह्म सायुज्यता नय तुकिता तुकेसी.
त्यावेळेला सीता माऊलीने सांगितलं, माझ्या पतिदेवाची कथा, माझ्या पतिदेवाची अवस्था सगळी सांगितली. मला जसंच्या तसं सपनात बघितल्यासारखं मला वाटायला लागलं. अशी असणारी अवस्था तू मला सांगितलेली आहे.
श्रीराम कथा अनुवादन तेने मी झाले सुख संपनान तुझ मी वदते वरदान सावधान अवधारी श्रीराम जय राम राम.
वा गुलवाडीला कुणाच्या असणारं नाव ठेवायला लागले ती काय रामायणमध्ये नाव ठेवते ती काय? मला वाटलं वाघुलवाडीला कुणाच्या तर लेकराचं नाव ठेवायला अंतवाचक पाठवावा आणि त्याला पाळणा म्हणायला लावावा असं मला वाटायला लागलं. पण सीता माऊलीने सांगितलं, हनुमा बाप्पा, अरे पोरा, मला आज एवढा आनंद झालाय सांगायला येत नाही एवढा.
हनुमंता होय चिरंजीवी तेही जीवित्व ज्ञानानुभवी नित्य नवा सुख संभवी श्रीराम पदवी वैभवे. श्री.